नमस्कार मित्रांनो, मी एका मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, सर्वांसाठी मोठी बातमी, आनंदाची बातमी, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भामध्ये सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी, राज्य सरकारचा मोठा निर्णय. या बातमीचे टायटल आहे सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी, राज्य सरकारचा मोठा निर्णय. सरकारचा काय निर्णय आहे हा या व्हिडिओतून आपण आता पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अतिशय महत्त्वपूर्ण आत्ताचे अपडेट जाणून घ्या सविस्तर. त्यापूर्वी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. सर्वसामान्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. सरकारी दवाखान्यात प्रत्येक आजाराचा मोफत उपचार होणार. उपचार म्हणजेच उपचार. जन आरोग्य योजना अवकाश वाढवणार. मुख्यमंत्री शिंदे सरकारचा एक मोठा प्लॅन. महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्वच गरीब आणि दुर्बल घटकातील नागरिकांना ही आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रात अशा नागरिकांसाठी खास निर्णय घेतले आहेत. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेद्वारे महाराष्ट्रातील सर्व गरिबांना आणि असुरक्षित घटकांना उपचार होणार आहे. राज्यातील शासकीय रुग्णालयामध्ये सर्व प्रकारचे उपचार आता मोफत केले जाणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत 2,00,418 संस्था आहेत. नागरिकांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, महिला रुग्णालय, जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्हा उपरुग्णालय आणि संदर्भ सेवा रुग्णालय या सर्व ठिकाणी उपचार मिळणार आहे. असे प्रकारचे वक्तव्य मंत्र्यांनी केले आहे. ज्याप्रमाणे गेल्या वर्षी जून मध्ये महाराष्ट्र सरकारने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेची व्याप्ती देखील वाढवण्याची घोषणा केली होती. आता जी मर्यादा 2 लाखावरून थेट 5 लाखापर्यंत करण्यात आली होती. आता या योजनेतील लाभ सर्व नागरिकांना मिळणार आहे. यापूर्वी हा लाभ फक्त पिवळे रेशन कार्ड ज्यांना प्राप्त होते त्यांनाच भेटत होता, परंतु आता सर्वच लोकांना याचा लाभ भेटणार आहे. म्हणजेच केसरी रेशन कार्ड, ज्याला आपण शिधापत्रिका म्हणतो, ते कार्ड असेल तर त्यांनाही हा लाभ भेटेल. त्याचप्रमाणे कृषी संकटाचा सामना करणाऱ्या 14 जिल्ह्यातील लोकांना पांढरी शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड असेल त्यांनाही देखील मोठा लाभ मिळणार आहे. मंत्रिमंडळाच्या मान्यतेने आता सर्व नागरिकांना या लाभ योजनेचा लाभ भेटणार आहे. महाराष्ट्रातील सर्व नागरिकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. आता सर्व नागरिकांना सरकारी रुग्णालयामध्ये मोफत उपचार भेटणार आहे. त्यामुळे 2 लाखाची व्याप्ती आता 5 लाखावर करण्यात आली आहे. नवनवीन अपडेट्स ऍक्टिव्ह चॅनल मध्ये पुन्हा भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.